चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी एकूण 19,04,032 मतदार 2193 मतदान केंद्रांवरती आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी सुमारे 20,000 अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्तीही करण्यात आली आहे. सर्व मतदान केंद्रांवर EVMच्या संदर्भात विशेष काळजी घेतली जाते. 3 टप्प्यांमध्ये या यंत्रांची तपासणी करण्यात आली असून काही राखीव यंत्र प्रशासनाच्या दिमतीला असतील. मतदान केंद्रांवर ये जा करण्यासाठी पुरेशा वाहनांची व्यवस्थाही करण्यात आली आहे. जिल्ह्यात 52 संवेदनशील केंद्र असून यासाठी सूक्ष्म निरीक्षक तैनात करण्यात आले आहेत. मतदान केंद्रांवर पुरेशा सावलीत मतदान करता येईल अशी व्यवस्थाही करण्यात येणार आहे. दरम्यान मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी 4000 पोलीस कर्मचारी नेमण्यात आले आहेत. यात स्थानिक पोलीस, CRPF यांचा समावेश आहे. पुढील 2 दिवस स्थानिक आणि विभागीय गस्त वाढवण्यात आली असून मतदारांमध्ये विश्वास वाढावा यासाठी विविध शहरात पोलीस पथसंचलन करण्यात आलं आहे. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे.
460 पर्यंत एकूण बूथ आहे, 417 रेग्युलर बूथ आणि उर्वरित बूथ हे रिझर्व्ह आहे. प्रत्येक साहित्यासोबत आपण चेकलिस्ट दिलेली आहे. चेकलिस्टप्रमाणे ते साहित्य वाचत आहे आणि त्याबरोबरीला विशेष काळजी म्हणून प्रत्येक बूथवर एक मेडिकल किट देतोय आपण आणि एक मेडिकल टीम सुद्धा, एक 10-12 बूथ मिळून एक मेडिकल टीम ठेवलेली आहे आणि प्रत्येक बूथवर एक फर्स्ट एड बॉक्स देतोय विशेष काळजी म्हणून.
आणि ह्याच संदर्भात आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांनी घेतलेला हा आढावा.
प्रत्येक 5 वर्षांनी जी लोकसभा निवडणूक येते ती नेमकी एप्रिल किंवा मे या महिन्यात येते आणि या निवडणुकीत मतदारांना मोठ्या तापमानामध्ये मतदानासाठी मतदान केंद्रांवर पोचावं लागतं आणि म्हणून मतदान केंद्रांवर पोचणारे जे मतदार आहेत त्यांना उन्हाची काहिली किंवा त्रास होऊ नये याच्यासाठी यंदा जिल्हा प्रशासनानं वेगवेगळ्या उपाययोजना मतदान केंद्रांवर केलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी चंद्रपूरचं जे तापमान आहे ते 42, 43 किंवा 43.4 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचलं आहे. 11 एप्रिलला सुट्टी असली तरी साधारण पूर्ण दिवसभर उन्हाची काहिली असणार आहे आणि त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींचा मतदानावर कुठलाही परिणाम होऊ नये, मतदान हे 100% व्हावं आणि जास्तीत जास्त संख्येत मतदार हे या मतदान केंद्रांवर पोचावेत याच्यासाठी म्हणून मतदान केंद्रांवर सावलीची व्यवस्था प्रत्येक ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि काही ठिकाणी आपण बघू शकतो की थंड पाण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. दिव्यांग मतदारांसाठी सुद्धा रॅम्पची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि अशा रीतीनं वाढत्या तापमानामध्ये देखील मतदारांना मतदानासाठी म्हणून या मतदान केंद्रांवर येता यावं आणि मतदान करता यावं अशी व्यवस्था वाढत्या तापमानात देखील करण्यात आली आहे. Ashish Ambade, Zee Media, Chandrapur.